नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, इयत्ता 8वी गणित सराव संच 2.1. तर पहिला प्रश्न आहे, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोणांची नावे एका अक्षराने दाखवली आहेत, त्या आधारे रिकाम्या चौकटी भरा. आपल्याला आकृती देण्यात आलेली आहे, त्या आकृतीच्या आधारे आपल्याला रिकामी चौकट आपल्याला पूर्ण करायची आहे. पहिला आहे संगत कोन. संगत कोनाच्या जोड्या आपल्याला ओळखायच्या आहे. पहिला आहे कोन पी. कोन पी आपण आकृतीमध्ये पाहूया. हा आपला कोन पी असणार आहे. त्याचा संगत कोन कोण असणार आहे? कोन डब्ल्यू, खालचा कोन डब्ल्यू. आपण ह्याला 1 नंबर देऊ, 2 नंबर, 3 आणि 4. 4 कोन झाले. त्याच प्रकारे इथे 1 नंबर, इथे 2 नंबर, इथे 3 नंबर आणि खाली 4 नंबर. जेव्हा संगत कोन असतो, अशा प्रकारची आकृती असते, तेव्हा आपले किती कोन तयार होतात? तर 4 कोन तयार होतात. आता पीचा संगत कोन डब्ल्यू झाला, आपला 1 नंबर गेला, 1 नंबरचा कोन आपण पाहिला. आता 2 नंबरचा पाहूया. 2 नंबरला कोण येतोय? क्यू. 2 नंबरला क्यू आपल्याला दिसतोय. 2 नंबरचा क्यू आहे. खालचा 2 नंबरचा कोण आहे? एक्स. खालचा 2 नंबरचा कोण आहे? एक्स. इथे आपण पाहूया 2 नंबरचा एक्स, तर आपलं उत्तर येणार आहे ते एक्स. 3 नंबर, 3 नंबर कोण आहे? कोन एस. 3 नंबर आपला पाहायला भेटतो कोन एस हा. तर इकडचा कोण असणार आहे 3 नंबर? कोन झेड. एसचा कोन झेड. आणि 4 नंबरचा आपण पाहूया. 4 नंबरचा उरलेला आहे कोन आर. कोन आर. तर इकडचा 4 नंबरचा कोन वाय. आरचा संगत कोन कोण असणार आहेत? वाय. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहून घेतलेले आहे 4 कोन कसे आपण ओळखायचे. तर आंतरयुक्रम कोणाच्या जोड्या. आंतरयुक्रम कोन एस, इथे आपण पाहूया एस. आंतरयुक्रम कोन नेहमी झेड तयार करतो. हा कोन असेल आणि हा कोन असेल, तर इकडचा कोन आपल्याला एस भेटलेला आहे आणि इकडचा कोन कोण असणार आहे? तर कोन एक्स. आपण पाहूया झेड तयार झालेला आहे अशा प्रकारे कोन एक्स. आणि दुसरा आहे ते म्हणजेच आपण पाहूया डब्ल्यू. हा डब्ल्यू आहे, तर त्याचा उलटा आपण उलटा पाहूया, उलटा झेड. अशा प्रकारे इथे आर आहे आणि इथे डब्ल्यू आहे आकृतीमध्ये. हे पाहूया आपण कोन झेड, उलटा झेड तयार झालेला आहे. तर डब्ल्यूचा कोन आहे तर आंतरविक्रम कोन आर. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न आपण पाहिलेला आहे. दुसरा प्रश्न पाहूया. शेजारच्या आकृतीत दाखवलेले कोन पहा. शेजारच्या आकृतीत दाखवलेले कोन पहा. खाली जोड्या दर्शवणारे कोन लिहा. तर आंतरयुक्रम कोन आपल्याला ओळखायचा आहे. आपण आताच पाहिला झेड तयार होतो, तर आकृतीमध्ये 2 झेड तयार होतील. आपण पाहूया हा एक झेड, तर झेड आपण पाहूया कोन सी, कोन सी व कोन हा कुठला ई. दुसरी जोडी आपण पाहूया, दुसरा उलटा झेड, कोन बी आणि कोन एच, कोन बी व कोन एच. अशा प्रकारे युक्रम कोन, आपण युक्रम कोन कशा प्रकारे आपण ओळखू शकतो आपण पाहिलेला आहे. संगत कोन, संगत कोन आपण पाहिलेला आहे. संगत कोनासाठी आपण एक ट्रिक आपण सांगितलेली आहे. इथे 1 नंबर देऊया, इथे सुद्धा 1 नंबर. आपण 2 आकृत्या आपण डोक्यात पकडूया, 1 आणि 2 आकृत्या. तर पहिल्या आकृतीमध्ये 1 आणि दुसऱ्या आकृतीमध्ये 1. इथे 2 देऊया, त्याच ठिकाणी 2 देऊया पोझिशनमध्ये. इथे 3 देऊया, इथे सुद्धा 3 देऊया आणि इथे 4 आणि इथे 4, म्हणजे 4 कोन झाले आपले. आता आपण एचा संगत कोन असणार आहे 1 नंबर, ई असणार आहे 1 नंबरला. तर आपण लिहूया कोन ए व कोन ई. पहिला संगत कोन झाला आपला. दुसरा संगत कोन आपण पाहूया. दुसरा पाहूया कोन बी, इकडचा कोन एफ, 2 नंबरचा कोन. तर आपण लिहूया
कोन बी व कोन एफ. आपल्याला चुकून एच लिहिला गेलेला आहे, दुरुस्त करायचं आहे.
2 नंबरचे कोन झालेले आहे. 3 नंबर घेऊया. 3 नंबरला कोण आहे खालचा कोन डी, इकडचा कोन आहे 3 नंबरला कोन एच. तर आपण लिहूया कोन डी, खाली लिहूया आपण व कोन एच. माझ्याकडे लिहायला जागा नाही मिळत तर खाली लिहितो मी. त्यानंतर आपण पाहूया 3 नंबरचा झालेला आहे आपला, शेवटचा 4 नंबरचा. 4 नंबरला आहे कोन सी आणि इकडचा कोन जी, कोन सी व कोन जी. अशा प्रकारे आपण 4 कोन संगत कोन ओळखलेले आहे. संगत कोन आपण कसे ओळखायचे पाहिलेले आहे. आंतरविक्रम कोन सुद्धा आपण पाहिलेला आहे. आता आंतरकोन, आंतरकोन म्हणजे आतमधले कोन. आपण ही जागा ठराविक जागा आकृती पाहूया. हे आतमधले कोन आहे, हे इकडचे बाहेरचे कोन आहेत, हे इकडचे बाहेरचे कोन आहेत. तर आपल्याला आतमधले कोन ओळखायचे आहे. आतमधले कोन कुठले आहे? कोन बी आहे, कोन सी आहे, कोन ई आहे आणि कोन एच आहे. अशा प्रकारे आपल्याला ते कोन आपल्याला लिहायचं आहे. तर आपण लिहूया पहिलं असणार आहे कोन सी व कोन एच, कोन सी आणि कोन एच त्याच्या जोडीला, आणि वरचा कोन बी आणि कोन ई, कोन बी व कोन ई. तर अशा प्रकारे आपण सराव संच 2.1 पूर्णपणे आपण पाहून घेतलेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल, विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड होत राहील.